ओम नमः शिवाय. सातारा या शहरापासून अवघ्या एकवीस किलोमीटर अंतरावर कास बामणोली या रस्त्यावर असलेलं प्राचीन शिवमंदिर. या शिवमंदिराबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत व तेथील नयनरम्य अशी दृश्य आज आपण पाहणार आहोत. सातारा हा सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आहे व येथील निसर्ग हा नयनरम्य असा आहे. या मंदिराकडे जाताना आपणास घाटमार्गाने जावे लागतं. जाताना सुंदर निसर्ग आपणास दिसतो. आता हा निसर्ग एवढा सुंदर आहे की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तरी हा इतका सुंदर दिसत आहे, पण पावसाळ्यात तुम्ही जर का हा निसर्ग पाहिला तर तुमच्या डोळ्याचे पारणे हे नक्कीच फिटतील. आता आपण हा पाहतोय हा सर्व घाटमार्ग आहे व सुंदर अशी मोठमोठे वृक्ष तुम्हाला रस्त्याच्या दुतर्फा दिसत आहेत. या मंदिराकडे जाताना दुतर्फा तुम्हाला हॉटेलच्या रांगा दिसतील. इथं मोठ्या प्रमाणात पर्यटक नेहमी येत असतात. आता आपण बघतोय ही कमान दिसत आहे आणि हा अतिशय सुंदर असा रस्ता आपल्याला दिसत आहे. इथं पर्यटकांची ये जा मोठ्या प्रमाणात होत असते. पर्यटक इथं दुचाकी, चारचाकी याचबरोबर एस टीच्या बसेस असतात, याने ये जा करतात. हे दिसत आहे ते आपल्याला त्या गावाची कमान दिसत आहे व त्या कमानीतून आपण आता मंदिराच्या जवळ येत आहे. आता हे समोर आपणाला सुंदर असं त्या मंदिराचं शिखर दिसत आहे. आता आपण काही वेळातच त्या मंदिराच्या आत प्रवेश करणार आहोत. आता सुरुवातीला सुंदर अशी एंट्रन्स आपणाला ही पाहायला मिळत आहे. ही आहे त्या मंदिराची एंट्रन्स. या मंदिरात जाताना काही पायऱ्या खाली उतरून आपणास जावं लागतं. सुरुवातीस एक आपणाला सुंदर अशी घंटा दिसते. प्रत्येक भाविक हा घंटानाद करूनच इथून खाली मंदिराकडे जाताना दिसतो. आता मंदिरात आपण गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीला दिसतं ते म्हणजे काळभैरवाचं सुंदर असं मंदिर. काळभैरव ही एक तांत्रिक देवता आहे. हा शंकराचा अवतार असून काळभैरव, काळभैरवनाथ, काळभैरी, भैरव, भैरोबा, भैरवनाथ ही त्याची अन्य नावे आहेत. काळभैरव पूजा केल्याने सर्व रोगांपासून आपणास मुक्ती मिळते, शत्रूंचा नाश होतो व जीवनात यश प्राप्त होते. कालाष्टमी हा दिव्य दिवस भगवान काळभैरवांची पूजा करण्यासाठी सर्वात शुभ असा मानला जातो.
याचबरोबर तुम्हाला जर का अशुभ शक्तींचा त्रास होत असेल तर तुम्ही काळभैरव स्तोत्र हे नक्की वाचावं. हे स्तोत्र तुमचे सर्व अशुभ शक्तींपासून संरक्षण के-, करेल. तुमच्या आधिव्याधी ज्या असतील त्या नष्ट होतील व तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला इथं यश मिळेल. असं हे कार-, कालभैरव स्तोत्र प्रत्येकानं नित्य वाचनात ठेवावं. आता आपण बघतोय हा मंदिराचा शेजारील परिसर आहे आणि ज्यावेळी आपण मंदिरात एंट्री करतो त्यावेळी इथं लिहिलेलं एक बोर्ड दिसतो, त्यावर स्पष्टपणे लिहिलेलं आहे की तुम्ही, तुम्ही वेस्टर्न कल्चरचे कपडे घालून इथं मंदिरात जाऊ शकत नाही. आता इथं सुरुवातीला आपल्याला सुंदर असे दोन नंदी भगवान महादेवाच्या प्रतीक्षेत बसलेले इथं दिसत आहेत. हे एकच मंदिर असं दिसतंय की इथं सुरुवातीला असे दोन नंदी आहेत. आता आपण बघूयात की भगवान महादेवाच्या शिवलिंगाची, अं, तुम्ही ज्यावेळी दर्शन घेता ते शास्त्रशुद्ध पद्धतीनं हे कसं घेतलं जातं. सर्वप्रथम अंगठा व तर्जनी ही नंदीच्या दोन शिंगाच्या वर ठेवायची आहे व दुसरा हात आहे तो तुम्हाला नंदीच्या शेप, अं, शेपूट आहे याला लावायचा आहे व त्या दोन्ही बोटाच्या मधून तुम्हाला शिवलिंगाचं दर्शन घ्यायचं आहे. ही आहे महादेवाच्या शिवलिंगाची दर्शन घेण्याची शास्त्रशुद्ध अशी पद्धत. आता आपण हे बघतोय हे मंदिर हे प्राचीन असून पूर्णपणे दगडामध्ये हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. हे स्तंभ दिसत आहेत आपल्याला, हे पूर्णपणे दगडी आहेत व त्याच्यावर अतिशय बारकाईनं असे कोरीवकाम केलेलं आपणास इथं दिसत आहे. आता आपण मंदिराच्या आत प्रवेश करणार आहे. सुरुवातीला तिथं घंटा आपणाला दिसते, त्याचा नाद करून प्रत्येक भाविक हा आत जातो. सुरुवातीला शिव शिवाय नमस्तुभ्यम हा आपल्याला इथं मंत्र लिहिलेला दिसत आहे आणि आता आपण मंदिराच्या आत प्रवेश करत आहे. हा हे दिसतंय हे गर्भगृह आहे, म्हणजे हा हे महादेवाचं शिवलिंग आहे व त्याच्यावर या मंदिराचं शिखर आहे. ही आपल्याला दिसत आहे ही सुंदर अशी, अ, महादेवाची पिंड आहे, म्हणजे ज्याला आपण शिवलिंग म्हणतो, म्हणतो ज्यात प्रत्यक्ष महादेवाचा वास आहे असं हे शिवलिंग आपणाला दिसत आहे. अतिशय नयन, नयनरम्य रम्य असे हे महादेवाचं शिवलिंग आहे. याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या देवतांचे फोटोज लावलेले आपणाला दिसत आहेत. आता आपण बघूयात महादेवाचं दर्शन घेण्याची योग्य पद्धत काय आहे. महादेवाचं जे शिवलिंग असतं त्याच्या शेजारी त्याच्या शेजारी म्हणजे त्याच्या डाव्या बाजूला पार्वती मातेचं वास्तव्य असतं. यानंतर जे शिवलिंग आहे त्याच्या डाव्या बाजू बाजूस कार्तिकेय यांचं वास्तव्य असतं, तर उजव्या बाजूस विघ्नहर्ता गणेशाचं वास्तव्य असतं व जिथून आपण जलाभिषेक करतो व ज्याचं पाणी हे जातं त्या ठिकाणी अशोक सुंदरीचं वास्तव्य असतं. त्यामुळे आपण ज्यावेळी शिवलिंगाचं दर्शन घेतो त्यावेळी एकाच वेळी आपण महादेवांच्या पूजेबरोबर त्यांच्या प्रत्यक्ष सर्व परिवाराची पूजा करताना आपणाला इथं त्याचा योग येतो. आता ही तुम्ही पाहताय ती महादेव दर्शन घ्यायची अतिशय शास्त्रशुद्ध अशी पद्धत आहे. या मंदिरातील तुम्ही थंडावा इथं बसल्यावर तुम्हाला जाणवू शकतो. या ठिकाणी तुम्ही बसून जप करू शकता, ध्यान करू शकता. अतिशय प्रसन्न असं हे मंदिर आपणाला दिसत आहे. आता या मंदिरातून आपण बाहेर पडत आहे व शेजारचा परिसर या ठिकाणी अजून काय आपल्याला वेगळं काय पाहायला मिळतंय का हे आपण पाहणार आहोत. हे आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि हा शे दिसतोय आपणास तो मंदिराच्या बाहेरील सर्व परिसर आहे. इथं तुम्हाला दगडी बांधकाम दिसत आहे. याचबरोबर इथं हा एक तळ केलेला आहे. या तळ्यातील पाण्याचा वापर हा पिण्यासाठी केला जातो. त्यामुळे इथं आपण आपल्याला सूचनाही लिहिलेली दिसत आहे की इथं कोणी कचरा टाकू नये, म्हणजे त्याचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे. आणि हे तळ तुम्हाला मंदिराच्या पाठीमागे थोडंसं गेल्यानंतर तुम्हाला हे दृष्टीस पडतं. येथील पाण्याचा वापर येथील सर्व असणारे येणारे भाविक हे पिण्यासाठी करतात व अतिशय पवित्र असं येथील या तळ्याचं पाणी आपणास दिसतं. या तळ्याचं बांधकाम हे पूर्णपणे दगडामध्ये केलेलं आहे. आणि आता आपल्याला दिसत आहेत ही लहान लहान इतर देवतांची मंदिर आहेत. हा आपल्याला सुंदर असा कलश दिसत आहे आणि त्याच्या शेजारीच म्हणजे मंदिराच्या शेजारी इतर देवतांचीही मंदिरं आपणास इथं दिसत आहेत. हा हिंदू धर्माचा असा भव्य असा ध्वज दिसत आहे, फडक फड नेहमी फडकत असणारा. आणि हे तुळशी वृंदावन अतिशय सुंदर आणि कलात्मक दृष्टीने बनवलेलं हे आपल्याला तुळशी वृंदावन दिसत आहे. आणि हे दुसरं एक तुळशी वृंदावन तेवढ्याच सुबकतेने इथं बनवलेलं आहे. आता हे भगवान गुरुदेव दत्त यांचं मंदिर आहे. लहानसं असं मंदिर, त्यांची लहानशी मूर्ती आपल्याला पण अतिशय सुरेख अशी मूर्ती दिसत आहे. आता या ठिकाणाहून आपण या शेजारी अजून काय आपणास वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत त्या पाहूयात.
आता इथं आपल्याला हे चौकोनी बांधकाम दिसतंय, ते महादेवाच्या पिंडीवरून जे आपण अभिषेक करतो त्याचं पाणी म्हणजे ज्याला आपण शिवतीर्थ म्हणतो ते ओलांडणं हे शास्त्रात ओलांडू नये असं शास्त्रात लिहिलेलं आहे. म्हणजे ते पाणी ओलांडलं जाऊ नये म्हणून हा ठरवून हा या ठिकाणी बनवलेला बांधकाम आपल्याला इथं दिसत आहे. यानंतर आपण बघतोय की महादेवाच्या मंदिरात परिसर स्वच्छ करणं हे अतिशय चांगलं असं काम आहे, कारण मंदिरात झाडू मारल्यामुळे आपले दारिद्र्य नाहीसे होते, आपले दुःख सगळं नाहीसं होतं व आपले कष्ट हे पूर्णपणे नाहीसे होतात. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आणि ज्योतिष व वास्तू याबद्दल नवनवीन अशी माहिती मिळण्यासाठी आमच्या चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. Thank you.